Good morning. Leo ला आता खायचं आहे बॉइल्ड एग. लागल Leo पायाला. बघा धिंगाणा Leo चा या. ओहो बापरे बापरे, हळूच हळूच हळूच. गेला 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 बुबू गेला. जाशील तिथून बाहेर. चल या इकडं. खतरनाक Leo. ओ Leo the express. गप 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 गप. नंतर दुपारी बघा Leo चं Parcel आलंय. तर Leo साठी घेतली एक खास वस्तू त्याच्या आवडती. चला तर मग आता आपण बघूया काय आहे या बॉक्समध्ये. सुपरटेल्स ॲपवरून केलंय ऑर्डर आणि त्याची पॅकिंग खूप छान आहे. तर Leo साठी घेतले ड्रूल्सची ग्रेव्ही. हे बघा असं आहे. हे बघा असं पॅकेट आहे. तर Leo साठी घेतली आहे ड्रूल्सची real chicken and chicken liver chunks in gravy. दहा घेतले या बॉक्समध्ये, दहा असतेत आणि ते घेतल्यानंतर त्यावरती दोन फ्री भेटते. तर असे बारा आहेत. तर असे दोन बॉक्स घेतलेत Leo साठी. हे बघा, यामुळे ना Leo व्यवस्थित जेवण करतो. जर काही खात नसेल ना, त्यावरती थोडीशी ग्रेव्ही मिक्स करून दिली ना, एकदम छान जेवण करतो. तर असे दोन पॅकेट आहेत.
यामध्ये बघा असे पॅकेट आहे, यामध्ये आहे ग्रेव्ही. लिओला खूप आवडते ही ग्रेव्ही. Good evening. Leo गेलाय रानात फिरायला. Leo काय शोध घेतोस?
तर बघा Leo असा फिरतोय रानात. कांदा आहे रानात हा सगळा. शांत वातावरणात मस्त फिरतोय Leo एकदम. सनसेट होऊन गेलाय, आता लवकरच होतोय सनसेट. हा सगळा कांदा शोध घेतोय Leo नुसता कसला तरी वास घेत राहतोय. कसला शोध घेतोय काय माहीत. लिओचं झालंय आता फिरून, आता Leo निघलाय घरी यायला. तर
लिओची Night Duty चालली बघा. कसला तरी आवाज आलाय त्याला. लय मोठा आवाज आहे Leo तुझा, तुझा आवाज लय मोठा आहे. चला bye, good night. Good night म्हणतोस, म्हण म्हण गुड नाईट. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. <laughs>